नमस्कार. वा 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 वा, काय माणसं, बापरे बाप, नजर जाईल तितके लोक आहेत. Hello everyone, I am a Gaurav More from, नाही नाही, आवाज आवाज, I am a Gaurav More from गडचिरोलीची एवढी मोठी गर्दी बघून मला असं वाटलं, अरे बाप, मरता काय मी. सर नमस्कार सर. तर माझं छोटंसं विवाह मंडळ आहे. कोविडमध्ये माझी नोकरी गेली तर घरच्यांनी विवाह मंडळ सुरू करून दिलं. म्हणजे तुझं लग्न होत नाही, लोकांची लग्न लाव. तर मी लग्न जुळवायची कामं करतो, नवरीसाठी नवरा शोधतो. काल मला एक फोन आला, म्हटलं सर अर्जंट आहे, मला फक्त दहा पंधरा मिनिटं द्या, माझं नाव नोंदवून घ्या. म्हटलं हो मॅडम, मला अर्जंट काम आहे, मला उद्या गडचिरोलीला जायचं आहे, एक मोठा कार्यक्रम आहे, डिपार्टमेंटचा कार्यक्रम आहे, मला गेलंच पाहिजे. ते म्हणले सर प्लीज दहा मिनिटं काढा सर, काही करा पण प्लीज माझं नाव नोंदवून घ्या. आता मी एक त्यांच्या आधी आलोय, त्यांनी यायला पाहिजे की नाही? यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे? वा, घाई त्यांना आहे, तेच येत नाही. मी बघा आपला रिकाम टेकडा आहे, येऊन बसलो काय तिथं. ओ मॅडम, ओ मॅडम,
तोतली मैं अपनी खुद की ही बालात लेके तोतली मैं अरे नहीं बलाती नहीं बेट बाजा खुदियों की ठोगाट लेके तोतली मैं अपनी खुद की ही बालात लेके तोतली मैं. त्याला म्युझिक लागेला मला तोलत चालू झालं.
ए पेरू खाल्ला येताना?
आ आले
पेरू खाल्ला? आता आता तुमचा असा आवाज आला ते
आले टॉली टॉली नमत्ताल
नमक डाल. मला माहित आहे माझा चेहरा जरा असा आहे, पण मी नमक डालवाला नाही, वड्यामध्ये नमक डाल.
तर तसं नाही तसं नाही आले तसं नाही तर नमत्ताल नमत्ताल
टाळ्या काय देत आहे? तेच म्हटलं मी वडेवाला नाही, नमक डाल नमक डाल करायला.
आले तसं नाही. नमत्ताल माझा या ज्ञान मंदिला थत्यम थिवम थुंदला नमत्ताल
अरे नमस्कार आहे.
नमत्ताल
काय पण मला तुमची जीभ सेम तुमच्यासारखी आहे, मंद.
कधी हो हो.
अरे हे हे जरा हे आहे, जरा तुझे काय प्रॉब्लेम आहे?
हा लहानपणापासून प्रॉब्लेम आहे तर.
मग एक काम करा ना, धारवाला तो का सकाळी जायचं, जीभ घासायची, लगेच क्लिअर होईल.
हा तर कसं बोलतो तर?
मुद्दाम करता का काय?
अहो नाही तर असंच बोलतो मी तर.
मग काल मला फोन आला, त्यात व्यवस्थित आवाज आला.
हा ते तर माझ्या आईने त्याला होता तर फोन.
अच्छा मम्मी नाही, अच्छा अच्छा.
हा तर मला लग्न तलायचं आहे.
अरे समोर साहेब बसलेत, कशाला करताय? मी घाबरलोय, मला घाम फुटलाय. इकडे ऐका ना, तुमचा काहीतरी गैरसमज होतो, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय.
थल नाही थल, तेच तर सांगते थल, मला लग्न तलायचंय.
तुम्ही तर कशाला आला ते सांगा ना मला. अरे हाय हो, ऐका, साध्या घरातला पोरगा आहे मी.
थल मी पण.
हा, माझा छोटासा बिझनेस आहे, याच्या पलीकडे माझं काहीच नाही आहे.
हा थल. हो थल.
तर तुम्ही इथे कशाला आलात तेवढं तुम्हाला सांगा.
थल तेच सांगते थल थल मला लग्न तलायचंय.
कोणाला करायचं आहे?
मला.
कोण करणार?
तुम्ही.
ए! का पागल बिगल का यार?
थल काय झालं?
काय पण बोलता तुम्ही यार?
आले थल, आले
मी तुमची आल्या आल्या मस्करी केली, मी माफी मागतो, पण असं नका ना बोलू यार.
आले पण थल तुम्ही तेच करता ना.
काय
अरे हे तर दुकान उघडलंय, अरे ते आता नाही मध्ये हवन होतं तुझम तर देव ताला तलम बदला बलम तर देव विद्या बलम बदला बलम तर देव आज ती तुम पती पत्नी हो गई. ते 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 ते. हा द्या ना दुधातच लात,
काय
दुधातच लात.
देतो देतो दे, असं असते ते. लग्न करायचं तुम्हाला?
लग्न तलायचंय.
अरे हो सॉरी, जा दुधाचा ग्लास घेऊन तिकडं.
हा तर तर तुम्हाला चाललं ना, तर मला लग्न झालं तर मला ना डोलात लग्न आलंय.
तुम्हाला जोरात कधी लग्न येत, जोरात कधी लग्न येत नसतं हो.
मग?
जोरात आपल्याला हे आपलं हे असतं ना, हा ते असतं ते.
हा
तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय.
नाही तर मला लग्न झालं तर थल.
थांबा, तो शब्द बोलला का मला कळलं तुम्हाला लग्न करायचं आहे.
हो थल.
करेक्ट ठिकाणी तुम्ही आलाय, अजिबात काळजी करू नका.
हा थल.
मी तुमच्याकरता चांगला वर शोधणार आहे.
चालेल थल.
फक्त तुमची थोडी इन्फॉर्मेशन मला लागेल.
चालेल थल.
ओके, सगळ्यात आधी मला तुमचं नाव सांगा काय.
थल माझं नाव आहे थुतीता.
ऐका ना, मी मला सॉरी बोललो ना तुम्हाला, प्लीज माझ्यावर थुकू नका ना.
हा थल.
हा, थोडं थोडं लांब जा, थोडं लांब जा, बस.
पण मी थुतले नाही. इथे थल.
चला, तुमचं नाव काय?
थल माझं नाव आहे थुतीता.
अरे यार ऐका ना मॅडम, सॉरी बोललो ना तुम्हाला, मी मनापासून माफी मागतो ना, नका ना थुकू माझ्या अंगावर. थोडं लांब जा,
तिथे थल.
तिथून नाव सांगा. आता तुझं नाव काय?
थल माझं नाव आहे थुतीता.
अरे तोंडात काय फायर ब्रिगेडचा पाईप लावला का? इतक्या लांबून मग माझ्यावर थुकताय तुम्ही यार.
थल मी थुतले नाही, थल मी नाव सांगितलं. थल थलच माझं नाव आहे थुतीता. थल
अरे नका ना यार, हे कुठलं नाव आहे यार? तू तिथा
थल तुम्हाला तसं सांगू थल थल.
काय
हम्म.
स्टेजवर यायच्या अगोदर जाऊन यायचं ना.
हो थल तसं नाही, मध्ये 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 बोला.
काय काय
थू अहो थू नाही थल थू
थू मग सू हा
आ थू आ तीन ता ता ती ता ती ता तीन ता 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 थू तीन ता ता ती ता ती ता तीन ता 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 थू तीन ता ता ती ता ती ता
सू चिता ता चिता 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 ता ता सू. एक मिनिट, सुचिता.
थल.
हिचं नाव कसं ठेवलं असं पाळण्यात? सुचिता ताचिता असं ठेवलं. त्या आत्या सापडले पाहिजे मला फक्त. हे नाव आहे सुचिता.
हो थल.
Done, confirm.
हो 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 थल थल.
सुचिता. बाबा, बाबाचं नाव
दुलतंद.
नाग आहे का बाबा?
हो.
डुलकन.
नाही, दुलतंद नाही, दुलतंद.
मग मग कोणाचं नाव डुलकन असं असतं यार.
माझं बाबा तर
तुमच्या बाबाचं नाव
दुलतंद.
गुलकंद. तिच्या पाण्यात टाकतो आपण.
आ अय्या, पटकन ओळखला थल.
पाण्यात गुलकंद नाव आहे. क्या बात आहे. तुमच्या बाबांना रात्री झाल्यानंतर बाहेर फिरायला नका पाठवू.
का थल?
स्वीट डिश तो कापून खातील लोक.
हो
हे काय नाव आहे गुलकंद?
थल, ते माझे बाबा ढोल आहेत ना.
अच्छा, कुठला, नाशिक की पुणेरी?
हो.
ढोल बोलले ना तुम्ही.
आणि ढोल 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 थल. मनी माऊ ती पिल्ल किती ढोल ढोल ढोल.
गोड गोड गोड.
बरोबर.
मला हळूहळू तुमची भाषा समजायला लागल्या.
Thank you थल.
क्या बात आहे.
हा थल.
गुलकंद, सुचेता गुलकंद.
हा.
आडनाव
डबल डेटर.
डबल डेकर बंद झाले ना, हे कुठलं आडनाव आहे?
नाही थल, बत नाही, बत नाही डबल डेटर थल.
मग
डबल
काय
आ डबल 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 तुम्हाला एकदा डबल देतो.
नका असं बोलू, डिपार्टमेंटचा कार्यक्रम आहे.
हो.
तुम्ही जाल घरी, रात्रभर फोडतील मला.
अहो तसं नाही थल.
काय मग असंच काय करताय?
अहो तुम्ही मला डबल देतल, एकदा डबल देतल.
जवळ घे तर
हा थल, माझा आता
जवळ घे करे आडनाव आहे.
बरोबर.
अरे आडनाव आहे का ऑफर?
हो.
बाहेर फक्त सुचिता एवढं सांगा, जवळ घेकर मला तर घरी पोहोचणार नाही तुम्ही. हे सोमवारी गेला ना, बदलून घ्या आडनाव पहिलं, कळलं काय?
चालेल थल.
हे क्लिअर करून घ्या.
हो थल.
सुचिता गुलकंद जवळ घेकर.
बरोबर. थोडी त्या थुलतन डबल देतल.
आणि ते अरे यार काय बदोबद बदोबद नाही, बरोबर.
बरोबर.
एक मिनिट, राहता कुठं तुम्ही?
तर मी महालात लाते.
क्या बात आहे. महालात राहून पर्यंत लग्न होत नाही. आम्ही झोपडपट्टीमध्ये राहतो, आमचं काय लग्न होणार आहे?
तसं नाही थल, थल महालात. दय दय महालात मादा, दलदा महालात मादा, दय दय महालात मादा, भारत माता की
अच्छा, वा, जय. अच्छा, तुम्ही, मी पण राहतो महाराष्ट्रात, मला अभिमान आहे मी मराठी असण्याचा.
येतल.
बर, महाराष्ट्रात कुठं राहता तुम्ही?
मुंबई.
क्या बात आहे, मी पण मुंबई. मुंबईत कुठं?
कुल्यात.
तुम्ही मुंबईत कुठं राहता?
थल मी मुंबईत कुल्यात राहते.
तिथं लोक राहतात?
हा थल लोक राहतात, मी राहते, माझी अख्खी फॅमिली लागते. फॅमिली काय थल, अख्खी तर अख्खी सोसायटी राहते थल तिथे.
तुम्ही सांगता तिथे अख्खी सोसायटी राहते?
हो थल.
लोकांनी चंद्रावर जागा घेतली एवढं मला माहित आहे, पण तुम्ही सांगताय तिथं कधीपासून राहताय तुम्ही तिथं?
कुठे थल?
कुल्यात.
थल ओ तुमच्या दिवेला काय हाल थल, काय बोलता तुम्ही?
तुम्ही सांगितलं ना.
अहो कुल्यात नाही, तुम्हाला प्लेन माहिती का? प्लेन फोन दुदुक दुदुक अगला तेतन विद्या वियल अगला तेतन गत कोपल अगला तेतन तिथं
हा. कुर्ला. अरे पागलच का? कुर्ला असं सांग ना मग.
ते तर बोलले थल पुल्ला
नको बोलू यार, लिहून देत जा, हे बोलत जाऊ नकोस. तुम्ही कुर्ल्यात राहता, कळलं मला. तुमचं शिक्षण का झाले?
तिथली
हे तिथली गोष्ट नका सांगू, शिक्षण सांगा.
तर ते तिथताना सांगितलं तर पहिलीतला पहिली, दुतली तर दुतली.
तिसरी.
आ
बाप रे बाप, काय शिकलाय तुम्ही.
थल उत्तर तिथन
तुमच्या तुमच्या घरच्यांनी तर हत्तीवर साखर वाटली असेल.
का थल?
तिसरी म्हणजे मग आता तो मुलगा मला जो बघायचा दुसरीवाला बघायला पाहिजे, त्याचं शिक्षण दुसरी पण झालंय.
ओ हा थल, हा थल,
ठीक आहे, हरकत नाही, मी करतो काहीतरी प्रयत्न. बरं मला सांगा, याच्या व्यतिरिक्त दुसरं काय येतं का तुम्हाला?
हा थल मला येतं ना, मला गाणं येतं थल.
काय दान केलं पाहिजे, गोर गरीबाला दान केलं पाहिजे, चांगला पुण्य लागतं आपल्याला.
थल ते गाणं नाही थल.
मग
थल आ
छान, तुम्हाला गाणं येतं?
तवी थुती तवी दम.
कभी थुकी कभी गम हे गाणं आहे.
हो थल.
बरं तुम्हाला गाणं येतं ना, गाणं बोला.
थल थल माझं फेवरेट थल गाणं बोलते थल.
हो, फेवरेट वाला बोला.
थापा बोले ना, थापा ताले ना, थापा थंत तेल्या ताही तेल्या बोले ना, ओ थापा.
नेपाळी गाणं आहे?
नाही
मग थापा बोले ना, थापा काय चाफा बोले ना असेल ना ते.
हा तर ते त्याचं तेच तर बोलले ना थल.
अरे हा, तुमच्या जिभेचा था, अरे हो अच्छा, म्हणून म्हणून. बरं दुसरं कुठलं गाणं आहे?
चल धुतलं येतं मला गाणं.
धुतलं ना, दुसरं कुठलं?
हा तर ते पहिलीतला पहिली धुतीतला धुतला धुतलं चल गाणं येतं मला तर.
अच्छा दुसरं, हा
हा एकला तिला थतला मुकला तनला वाणी भुलला ग, लाडा मदन बघतोय कथा नजीव मद भुलला ग, नको लादी नको लाडू लाडा मंडी नको भिडू, इथं नको तिथं जाऊ, आलो ठ्याला उभला का हगत्यात.
क्या बात आहे. का ए! अबे! ए, ए, अरे यार,
काय झालं?
अरे तू गजनी आहे का काय?
थल
हे असं कसं गाणं?
थान ना थल, गाणं माझं फेवरेट गाणं आहे थल.
काय गाणं आहे?
इथं नको तिथं जाऊ, आलो त्याला उभं लावू का हात
हा आ ए पागल आहे का तू? तसं नाही येत गाणं.
मग कसं आहे गाणं थल?
एक लाजरा न साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग, राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुल लाग. नको राणी नको लाजू, लाज मधी नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू का बघ.
हागत्यात
ए ते बघत्यात बघत्यात.
थल, तेच बोलते ना थल मी हगत्यात.
तुम्हाला मा केलं नाही.
थल थल
हे झालं. हा, हे गाणं परत कधीच बोलायचं नाही, विसरून जायचं काम, कळलं? दुसरं काय ते तुला अजून
थल मला आयटम सॉन्ग येतं थल.
एक आयटम सॉन्ग तुम्हाला येतं?
हा थल. हो तर म्हणजे मी आता नटापटा करून माझ्या एरियातून बाहेर आले ना की लोक बघून बोलतात मला कसला आयटम दिसतोय बघ.
चिडवतात ते तुम्हाला, लाजू नका, चिडवतात ते तुम्हाला. बोला, कुठले आयटम सॉन्ग येते?
हा तर तुझी तिमनी उदादी फुद,
पंजाबच्या चिमणी मग
तुझी तिमनी उदादी फुद, माझा पोपट पितातला. तुझी तिमनी उदादी फुद, माझा पोपट पितातला.
तुम पोपट पिठातला, मग त्या सगळ्या चपात्या म्हणून खाता पोपटाला.
हा तर
अरे हिरवा गार पोपट पिठात पडता पांढरा होणार नाही का?
पितातला नाही थल, पितातला पितातला थल, पितात.
पिसाटला पिसाटला. ओके, असं आहे का? धन्यवाद. मला कळलंय तुम्हाला कसा मुलगा पाहिजे, ज्याला तुमची भाषा कळेल असा मुलगा पाहिजे.
चालेल बरोबर थल, बरोबर
मी शोधतो, महिन्याभराने फोन करा, तुमच्या घरचा चांगला मुलगा शोधतो. आता तुम्ही या.
थल. मी काय बोलते थल, माझ्यासाठी नवला नका थोदू, मला थापललाय.
मग कशाला माझा वेळ काढा सापडला तर?
तर मला आता आता थापललाय, त्याला माझी भाता तलते थल.
क्या बात आहे, कोण आहे
थल माझ्या डाव्या हाताला उभा आहे.
हे? हा गिटारवाला का टोपीवाला? तीन आहेत
चल फुले या.
फुले आहे. हा
आता थल माझ्या डाव्या हाताला उभा आहे.
मी मी का
हो थल, थल तुम्हाला माझी भाता तलते.
तुमची भाषा मी तळतो मग?
तर थल तुम्हीच आता माझ्या ती नग्न तला.
ए, ए, ए.
ओ थल तुम्हाला हे माझे नवला म्हणून चालतील ना?
सर, अरे सर काय
चालतील बोलले, चालतील बोलले.
तुम्हाला सगळ्यांना चालतील ना?
आणि काय करू, आणि म्हणलं फिरायला जाऊ आणि गाणं म्हणू, एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग, राजा मदन हसतोय कसा की जीव माझा फुल लाग, नको राणी नको लाजू, लाज मध्ये नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू का.
हट्ट्यात!
भाग भाग.
अहो, अहो, ते सांगा ना मला लग्न.
नाही करायचं मला लग्न. संपव. अरे नाही कॅन्सल.
अहो, ते मला लग्न करायचंय.
अरे क्या,
कोण कोण लग्नासाठी स्थळं बघतायत? हात वरती करा. आता कुणाला कॉन्टॅक्ट करायचंय कळलं ना?
मी, मी दोन मिनिटं गौरव आणि शिवाली दोघांना स्टेजवरती बोलू इच्छितो, कारण की गडचिरोलीकरांचं मन अजून भरलेलं नाहीये. I request गौरव आणि शिवाली दोघांना की एक मिनिटासाठी फक्त स्टेजवरती यायचंय. आणि गडचिरोलीकर, तुम्हाला माहिती काय करायचंय, जोपर्यंत जोरदार टाळ्या वाजवत तोपर्यंत ते येणार नाहीये. सो जरा टाळ्या, शिट्ट्या, आवाज दोघं होऊन जाऊ द्या. आणि नक्कीच सर्व पाहुण्यांचं मी कौतुक करू इच्छितो, स्पेशली माननीय देवेंद्रजी फडणवीस सरांचं, कारण की सुरुवातीपासून भावना त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य ते अजिबात उतरलेलं नाहीये. प्रत्येक परफॉर्मन्स ते एन्जॉय करताय.
अगदी बरोबर, ते गरजेचं सुद्धा आहे. गौरवनी जसं सांगितलं की सरांना बघ- बघून थोडी थोडी भीती वाटते हो ना, पण ती स्माईल जी आहे त्यामुळे कॉन्फिडन्स लेवल आणखी वाढतो.
नक्कीच. आणि यस, गौरव आणि शिवाली दोघं तुमच्या समोर येत आहेत.
मला असं वाटतं जोवर आपण म्हण अं, म्हणावं लागेल गौरव शिवाली.
आलो आलो.
गौरव गौरव
अच्छा एक मिनिट, नकोय नकोय ना, नकोय, म्हणावं लागेल
नको.
three two
Gaurav.
Gaurav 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 Gaurav. आणि यस, सगळ्यांची लाडकी शिवाली शिवाली शिवाली. जोरदार आवाज आला पाहिजे दोघांसाठी.
गौरव, बिझनेस वाढणार आहे तुझा आणखी. माझं पण अं, लग्नाचं स्थळासाठी मी नक्कीच आई बाबांना सांगते, गौरवकडे जा.
माझंही बाकी आहे, बट सगळ्यात पहिले दोघांना विचारेल, कसा वाटला माहोल, कसे वाटले लोक आणि कसं वाटलं हे सगळं मॅनेजमेंट?
सगळं उत्तम आहे, खूप भारी आहे आणि इतकं ऑडियन्स आहे, नजर जाईल तिथपर्यंत प्रेक्षक आहे. आणि आम्ही जे काय दोघे उभे आहोत, आमची सगळी टीम जी काय उभी आहे सगळी प्रेक्षकांमुळेच उभी आहे. आणि आज दुसऱ्या आठवड्यातलं माझी चौथी फेरी आहे नागपूर आणि इकडे यायची. आणि खूप प्रेम मिळतं सगळ्यांकडनं, सगळ्या प्रेक्षकांकडून खूप चांगल्या चांगला आशीर्वाद मिळतो मोठ्यांकडनं. त्यामुळे अजून काय बोलणार, thank you so much सगळ्यांचं आणि सगळ्यांचं मनापासून आभार की आमच्यावर एवढं प्रेम करता त्याबद्दल.
प्रेम हो, फक्त प्रेम, बाकी काही नाही.
येस, आणि चुलबुली शिवाली काय म्हणेल?
काय नाही, कसे आहात सगळे?
Thank you so much आम्हाला दोघांना इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. नमस्कार सर. सर नेहमी आम्हाला सांगत असतात की फ्लाईटमध्ये कामाच्या अं, कामामधून थोडा वेळ मिळाला की हास्य जत्रा ते आवर्जून बघतात, आवडीने बघतात. So thank you so much. असंच प्रेम असू दे तुम्हा सगळ्यांचं आणि सर तुमचंही आणि लक्षही असू देत आमच्या दोघांकडे, अख्ख्या टीमकडे. Thank you so much. बाकी गौरव बोललाच आहे, जे काही आहे ते येतच राहतो, सतत यायला आवडेल, असंच बोलवत राहा. वेगवेगळे परफॉर्मन्स करून हसवायला सुद्धा आवडेल. आणि अं, सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि खूप एन्जॉय करा, हसत राहा. Bye bye, good night.
अरे यो,
सरांबद्दल एक गोष्ट आम्हाला नेहमी नमूद करायची वाटते. एकदा सर आमच्या टीमला एअरपोर्टला भेटले होते आणि त्यांनी त्यांच्या पर्सनल ट्विटरवरून सगळं शेअर केलं होतं, सगळीकडे सांगितलं होतं. तर सर, तुमचं खूप खूप मनापासून आभार. नेहमी तुम्ही प्रत्येकाच्या पाठीशी उभे राहता, कलाकारांच्या पाठीशी उभे राहता, सगळ्यांच्या पाठीशी उभे राहता, तुमचं मनापासून आभार sir.
Thank you, thank you so much guys.
आणि सर असंच कौतुक करत राहतील हे आम्हाला माहिती आहे. पब्लिक डिमांडवर जेव्हा आम्ही स्टेजच्या बॅकस्टेज परफॉर्मन्स बघत होतो तर एक पब्लिक डिमांड होती, अवली लवली कोली हा जो डायलॉग आहे तो एकदा व्हायलाच पाहिजे.
हा
व्हायला पाहिजे की नाही? काय काय नाव आहे हिचं?
<laughs> Okay,
काय ग मुले, काय नाव आहे तुझं?
माझे माझे आई बाबा आणि माझी बहीण नाही आहे, स्टील मी त्यांचंही घेते गौरवमध्ये
यस.
हा, तू घे ना तू.
दिवाळीचा दिवस.
हा,
ओके, नमस्कार. मी शिवाली आवली कोळी.
मी भिवाली आवली कवली,
मी पावली आवली कोळी. मी आवली लावली कोळी.
मी आवली लावली कवली.